शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने अन्नत्याग आंदोलन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे जिल्हा कार्याध्यक्ष यांच्या वतीने सागर पाटील शेतकऱ्यावर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात तसेच शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात धुळे शहरातील क्युमाईन क्लब येथे बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. धुळे तालुक्यातील मागील वर्षी शेतकऱ्यांना खरीप पीक विमाची रक्कम त्वरित द्यावी, शेतकऱ्यांचे शंभर टक्के पीक विमा भरपाई रक्कम खात्यात जमा करण्यात यावी, ठिबक सिंचन केलेल्या पात्र शेतकऱ्यांना अनुदान सबसिडी लवकरात लवकर देण्यात यावी, अशा विविध मागण्यांसंदर्भात जिल्हा कार्याध्यक्ष सागर सावंतराव पाटील यांनी बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली आहे. यावेळी धुळे तालुका अध्यक्ष विनोद बच्छाव यांनी या विविध मागण्यांसंदर्भात प्रसार माध्यमांना अधिक माहिती दिली. याप्रसंगी गोरख पाटील, श्यामकांत पाटील, चंद्रकांत पाटील, छोटू पाटील, कमलेश पाटील, सोनू कोठावदे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सागर सावंतराव पाटील यांच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात आली होती, परंतु त्या आश्वासनांची कुठेही पूर्तता या ठिकाणी झाली नाही. तरी त्याच्यामध्ये प्रामुख्याने जो काही दोन हजार तेवीस साली पीक विम्याची जी शंभर टक्के रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला हवी होती, परंतु फक्त पंचवीस टक्के रक्कम देऊन शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी फेकण्याचं काम या सरकारने या ठिकाणी केलेलं आहे. पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची रक्कम अजूनही त्या पीक विमा कंपन्यांकडेच या ठिकाणी बाकी आहे. ही पंच्याहत्तर टक्के रक्कम देखील या शासनाने त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात या ठिकाणी टाकण्यात यावी. त्याच्यानंतर ठिबक सिंचन केलेल्या पात्र शेतकऱ्यांच्या अनुदान सबसिडी लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ती सबसिडी देखील त्या ठिकाणी टाकण्यात यायला हवी. त्याच्यानंतर जे काही सिंचन विहिरींचे जे काही अनुदान या ठिकाणी बाकी आहे ते अनुदान देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी तात्काळ या सरकारने या ठिकाणी टाकावं, अशा आमच्या या ठिकाणी प्रमुख मागण्या आहेत. तोपर्यंत आमच्या या प्रमुख मागण्या या ठिकाणी मान्य होत नाही तोपर्यंत आमचं उपोषण या ठिकाणी बेमुदत अन्यथा आंदोलन उपोषण या ठिकाणी चालूच राहील, अशी नोंद या शासनाने आणि या सरकारने या ठिकाणी घ्यावी.